बिंडोक अशा अमित शहाचा या ठिकाणी घेतला पाहिजे. त्याच्याकडून आणि त्याच्या पक्षाने समस्त भारतवासियांची या ठिकाणी माफी मागितली पाहिजे. संविधान नाकारणं म्हणजे स्वातंत्र्य नाकारणं, समता नाकारणं, बंधुत्व नाकारणं आहे आणि म्हणून यांच्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागण्या घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी बोलणारे पुढे मी थोडक्यातच माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
धन्यवाद इकडे साहेब. यांच्यानंतर मी सर्व कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना पुन्हा विनंती करतो की आपला वेळेचा म्हणजे भान ठेवून सर्वांनी शॉर्टकट बोलायचं आहे. आयुष्यमान गणेश भाऊ राजपूत हे बोलतील असं मी त्यांना विनंती करतो.
जगाच्या कल्याणासाठी झटलेल्या सर्व महामानवांना सर्वप्रथम मी त्रिवार अभिवादन करतो. motala तालुक्यातील सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना आपला देश
होता आहे. स्वर्गात आम्हाला जायचं नाही, स्वर्गात तुमची अवलाद पाठवा, आम्ही नरकात राहून तुमचा वध केल्याशिवाय राहणार नाही. स्वर्ग नकोय. अहो हे मनुवादी स्वर्ग नरक हे आमचेच आहे, तुमचं आपलं काही नाही. आपण आपल्या मेहनत करतो, आपल्या मेहनतीवर खातो. यांच्यासारखं आयतं खाणारे आपल्या अवलाद नाही. त्यामुळे यांना यांची जागा दाखवण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र आलो पाहिजे. आता हे सूत्रधाराचे नाव सांगायचं काम आहे का? या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये वाल्मिकचं नाव किती लोक घेतात? मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसोबत फोटो काढतो. काय भेटीन का नाही आपल्याला? नाही. आपल्याला आपण बाबासाहेबांची अवलाद असल्यामुळे आपला संविधानावर विश्वास आहे, पण या अवलादीचा संविधानावर विश्वास नाही. यांना यांची दाखव जागा दाखवा ही आपल्याला विनंती करतो. सोमनाथजी सूर्यवंशी हे वकील शिक्षण घेत होते.
दोन मिनिटं साहेब.
आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा त्यांच्या अधिकारानुसार ते आंदोलन करीत होते. असा साध्या पद्धतीने आंदोलन करणाऱ्या माणसाला कारागृहात टाकलं, त्याचा खून केला. आता मग आता आपण काय करायचं ही आपल्याला ही विचार करण्याची वेळ आली आहे. माझी सर्व सर्व माझ्या बाबासाहेबांच्या अनुयायांना विनंती आहे की आता जास्त वेळ शांत बसून आपल्याला चालणार नाही. कुठंतरी आपल्याला आता एकजूट व्हावं लागणार आहे. त्यांनी म्हटलं कटेंगे बटेंगे काही म्हटलं होतं, आता आपणच आपले आपले बटेंगे म्हणून ते आता एवढे जोरावर आले. त्यामुळे आता कटेंगे बटेंगे तर त्यांचं त्यांच्या जागेवर असू द्या. आपण सर्व जर एकत्र असलो तर या मनुवाद्यांना आपण त्यांची जागा दाखवणार आहे, यात मला कुठेही शंका नाही. आपण सर्व इथं आला, खरोखर आनंद वाटतो की डॉक्टर बाबासाहेबांना मानणारी अवलाद कोणाला घाबरत नाही, ही तुम्ही दाखवून दिलंय. पुन्हा एकदा सोमनाथजी यांच्या मारेकऱ्यांना योग्य ती शिक्षा आपण शासनामार्फत करणार अशी मागणी आपण करतो आहे. संतोष देशमुख यांना यांच्या मारेकऱ्यांना सुद्धा योग्य शासन व्हावं आणि आपल्या सुनील कोल्हेंच्या मारेकऱ्यांचा सूत्रधार कोण आहे हे सुद्धा पोलिसांनी शोधावं, ही विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त करतो. सर्व अनुयायांचा मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी प्रोटोकॉलचा विषय नाही, या ठिकाणी सर्वच कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी कार्यक्रमामध्ये आलेले आहेत. मोर्चा मोर्चाच्या संदर्भामध्ये सर्व नेते मंडळी कार्यकर्त्यांना एकच विनंती आहे की आपला जो वेळ आहे तो वेळ बाजूत ठेवून आपल्याला बोलायचा आहे. यांच्यानंतर सन्माननीय रोटे सर यांना विनंती करतो की आपलं मनोगत शॉर्टकट मध्ये व्यक्त करायचं.
बोलत असताना सगळ्यांना एक विनंती आहे, कोणत्याही राजकीय पक्षाचं नाव घ्यायचं नाही. आपला फक्त जो मोर्चा आहे आणि आपण ज्याच्यासाठी जमलो तो मेन उद्देश ठेवून बोलायचा आहे. नेत्यांनी याचं भान ठेवावं आणि प्रत्येकाने वेळेनुसार बोलावं. लांबत चालवून आपला कार्यक्रमाला उशीर होणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. भान ठेवायचं, माईक सोड लवकर सोडायचं याचं भान ठेवायचं.
हॅलो. ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी त्या देशातली लोकशाहीची पाळेमुळे मजबूत करण्यासाठी आपलं रक्त सांडवलं, ज्या महामानवांनी, महापुरुषांनी या लोकशाहीची पाळेमुळे मजबूत करण्यासाठी आपलं रक्त आटवलं, त्या तमाम क्रांतिकारकांना, महापुरुषांना आजच्या या जाहीर सभेच्या अनुषंगानं विनम्र अभिवादन करतो. बाबासाहेब आमचे भगवंत आहेत. त्यांचा विचार.